आम्ही त्यांना कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं हे आम्ही चांगलं सांगू शकतो. तर यावेळेस आम्ही पण केलेलं आहे, काही झालं तरी अजितदादांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर छोट्या गावामध्ये किती केलं तरी सर्व एकत्रच असतात. तर आम्ही आढळरावांचा प्रचार नक्कीच करणार आहोत. या ठिकाणी आम्ही विविध संस्थांवरती, मग आमचा अमरज्योत चॅरिटेबल ट्रस्ट असेल, त्या माध्यमातून कोविडमध्ये इतकं चांगलं काम केलं की मी स्वतः जवळजवळ 250 पेक्षा जास्त व्यक्तींचा अंत्यविधी हा अशा ह्या ड्रेसमध्ये मी केलेला आहे, हे अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. या माध्यमातून आजही या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर कुठेही असं महाराष्ट्रात तुम्हाला दिसणार नाही की आपण या ठिकाणी स्मशानभूमी केलेली आहे. या स्मशानभूमीसाठी एक रुपया सुद्धा आपण शासनाकडनं घेतला नाही. आणि गॅस दाहिनी हे आमचे सर्व व्यापारी मित्र आम्ही एकत्र येऊन आम्ही त्या ठिकाणी वर्गणी काढली. वर्गणी काढली नाही तर आम्ही काढली, लोकांनी आम्हाला आणून दिली चेकद्वारे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही ते कामकाज पाहतो. आजपर्यंत आम्ही ते नगर परिषदकडे आम्ही सुपूर्द केलं नाही. जर आपण पाहिलं की आपल्यानंतर चाकण आणि नारायणगाव या ठिकाणी झालं, तर त्या ठिकाणी नगर परिषदेच्या ताब्यात गेल्यामुळं आज त्यांची परिस्थिती अशी त्या ठिकाणी की त्या ठिकाणी ते चालत नाही. या माध्यमातून आमचं सर्व, मग त्या ठिकाणी गोरगरीब असो, श्रीमंत असो, बेवारस असो, या सर्वांचं आमचं ग्राहक हक्क समिती आहे, अमरज्योत चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि विविध संस्थांच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. असो, मी आमच्या सर्वांच्या वतीनं खासदारांना त्यांच्या निवडणुकीला हार्दिक शुभेच्छा देतो आणि ह्याच कार्यालयात परत त्यांची विजय सभा आपण घेऊ व त्यावेळेस जेवण माझ्यातर्फे देईल मी सर्वांना. आज नाही काय ठेवलं आपण, आज फक्त सॉफ्ट ड्रिंक ठेवलेलं आहे. तर त्यावेळेस सर्वांना जेवण सुद्धा माझ्यातर्फे मी देणार, आज मी जाहीर करतो. त्याचप्रमाणे आमचे दिलीप अण्णा मोहिते पाटील, फक्त त्यांच्याकडे कसं आहे आता ते त्यांचे बाकीचे कार्यकर्ते आहेत ना, ते म्हणतात ही जागा नको, इथं कमी पडतील. असं नका करू, व्यापाऱ्यांकरता आपण इथं ठेवू, बाकीच्या करता तिकडे ठेवू आपण कार्यक्रम. त्यांना पण आपल्याला निवडून द्यायचं आपण जरा. असो, पुनश्च एकदा मी सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.